जय शिवराय. मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आज या ठिकाणी गोविंद वाघमारे यांनी आरोप केलाय नितीन पाचरणे आणि अनिल पोटावळे यांच्यावरती. त्याचबरोबर शिरूर पोलीस स्टेशनवरतीही त्यांचा आरोप आहे की या सर्वांनी दमदाटी करून माझं घर उद्ध्वस्त केलं. तर काय आहे सविस्तर वृत्त, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी गोविंद आबास वाघमारे, राहणार करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 21 जुलै रोजी साधारणतः दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान मी बाहेरगावी गेलो होतो. त्यावेळेस माझ्या मालकीच्या जागेमध्ये नितीन मच्छिंद्र पाचरणे आणि अनिल यमाजी पोटावडे यांच्यासह 10-15 जण लोक त्या ठिकाणी आले. त्यांनी JCBच्या सहाय्याने माझ्या घराची नासधूस करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस माझे तिथे राहणारे जे कर्मचारी होते त्यांनी त्याला थांबवलं, समजावलं, पण त्यांनी त्यांना दमदाटी केली, धक्काबुक्की केली, त्यांना घराच्या बाहेर काढलं आणि त्यांनी JCBच्या सहाय्याने घर पाडून टाकलं. त्यामध्ये असणारे मीटर, लाईट कनेक्शन वगैरे सगळे चोरून नेले. दरम्यान मी त्या त्या दिवशी संध्याकाळी आल्यानंतर ना शिरूर पोलीस स्टेशन येथे गेलो, त्यांना लेखी स्वरूपात अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर ना 2 दिवस ठाणे अंमलदार पोलिसांना भेटल्यानंतर ते म्हणले की जोपर्यंत PI साहेब येत नाही, त्यांची चर्चा होत नाही, तोपर्यंत आम्ही काही गुन्हा दाखल करू शकत नाही. 2 दिवस मी PI साहेबांची वाट पाहिली. 2 दिवसांनी PI साहेब आल्यानंतर ना त्यांची चर्चा केली. ते मला बोलले की ठीक आहे, मी पाहतो, विचारतो, सांगतो, तुम्हाला कळवतो. पुन्हा एक दिवस जाऊन दिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा गेल्यानंतर ना त्यांनी मला त्याच पद्धतीने केलं, थांबवलं बाहेर, थांबा मी सांगतो, कळवतो. तर मला त्यांच्या लक्षात आलं की यांना काही माझा गुन्हा दाखल करायचा नाही. त्यानंतर मी DYSP Ranjangaon MIDC police station ठिकाणी गेलो. साहेबांना घडलेली हकीकत सगळी सांगितली. त्यानंतर साहेबांनी शिरूर पोलीस स्टेशनचे PI Gunjawade साहेबांना बोलून घेतलं. साहेबांना बोलून घेतल्यानंतर ना DYSP साहेब आणि PI साहेबांची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं. ऑफिसमध्ये बोलवल्यानंतर त्यांनी मला सांगितले की ठीक आहे, मी गुन्हा दाखल करतो, तू शिरूर पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदारांना भेट, मी सांगतो त्यांना. पोलीस स्टेशनला आल्यानंतर ठाणे अंमलदार भेटल्यानंतर ते म्हणजे साहेबांचा काही मला अजून फोन आलेला नाही, त्यामुळे तुम्ही बाहेर थांबा थोडं. साधारणतः एक अर्ध्या तासानंतर त्यांनी मला आतमध्ये बोलवलं. आतमध्ये बोलवल्यावरती त्यांनी माझ्याकडे NC लिहून घेतली, NC दाखल केली. NC दाखल केली, मी ठाणे अंमलदार साहेबांना म्हणलं की साहेब, मी गुन्हा दाखल करायसाठी आलेलो आहे, NC नाही करायची. त्यानंतर ते म्हणले की तू PI साहेबांना भेट, ते जर म्हणत असेल गुन्हा दाखल कर तर करतो आम्ही. साधारणतः त्याच्यानंतर एक 2 तास वेटिंग केल्यानंतर ना PI साहेब पोलीस स्टेशनला आल्यावर मी त्यांच्याशी चर्चा केली. आतमध्ये गेलो, त्यांना सांगितलं साहेब, माझं साधारणतः 1.5 ते 1.75 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. साहेब फक्त NCच घेता येते, गुन्हा दाखल करून घेत नाही. त्यावेळेस PI साहेब मला म्हणले की तू कोण मला सांगणार किती नुकसान झालं, काय झालं ते आम्ही आमचं पाहू. त्यांनी मला थोडी आरेगिरीची भाषा केली, दमदाटी केली. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की काय माझा गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही. त्यानंतर मी आलो दुसऱ्या दिवशी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक SP साहेबांना भेटलो, त्यांना अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर ना साहेब नसल्यामुळे त्यांचे कलिग पवार साहेब त्या ठिकाणी होते, त्यांची चर्चा केली. त्यामध्ये DYSP साहेबांना सांगून पुढची प्रोसेस करायला मी अर्ज देऊन माघारी आलो, पोच घेऊन आलेलो आहे. त्यानंतर आजपर्यंत आज काही त्यांच्यावरती काही गुन्हाही दाखल झालेला नाही आणि काही नाही.
ती जी जागा आहे, ज्या जागेसंदर्भात जे त्यांनी शेड पाडलं, ते नेमकं ती जागा कोणाची, म्हणजे ते मालकी हक्क कोणाचा आहे?
एक वर्षापूर्वी त्या जागेचा मूळ मालक यशवंत बर्डे यांच्याकडनं मी जागा विकत घेतलेली आहे. त्यांनी मला प्रत्यक्षात येऊन तिथे दाखवून चतुर्सीमा वगैरे दाखवून सगळ्या जागा शहानिशा केल्यानंतरच मी जागा विकत घेतली. जागा विकत घेतल्यानंतर ना साधारणतः 1-2 महिन्यामध्ये मी जागेचं तार कंपाऊंड वगैरे करून त्या ठिकाणी शेड बांधले. घर माझी लोकं राहायसाठी थांबले होते आणि त्याची ग्रामपंचायत नोंद घेतली. त्याचा मीटर पण आहे, लाईट बिल महावितरणचं लाईट बिलचं मीटर पण दिलं आहे. परंतु त्याच्यानंतर एक 6-7 महिन्यानंतर सगळं काही व्यवस्थित चालू होतं. त्याच्यानंतर आत्ता 21 जुलै रोजी त्यांनी घरं पाडण्याचा प्रकार केला.
मग आता तुम्हाला नेमकं म्हणजे आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे की ती काही जी जागा आहे ही माझी किंवा पाचरण्यांची याचा ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार हा न्यायालयाला आहे किंवा पोलीस स्टेशनला नाही किंवा मलाही नाही किंवा पाचरण्या नाही. ती जी कोणाची जागा आहे आणि न्यायालयाने आदेश ठरवलाच, परंतु त्यांनी जी माझी घरं पाडली या संदर्भात मला त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा.
तुम्ही जागा घेतल्यानंतर त्याची नोंद ग्रामपंचायतीत झालेली आहे का?
जागा घेतल्यानंतर साधारणतः 2 ते 3 महिन्यामध्ये शेड बांधल्यावर ग्रामपंचायत नोंद आहे, त्याचा आट पण आहे माझ्याकडे. 1200 स्क्वेअर फूटचं पत्र शेड आहे, त्याची नोंद पण आहे.
या सर्व तक्रारीबद्दल पुढं अपील किंवा कुणाकडे तुम्ही काही अर्जाद्वारे काही मागणी केली होती का तुमच्यावर?
DYSP साहेबांना भेटलो, त्यांनाही सांगितलेलं घडलेला प्रकार माहिती आहे. त्याच्यानंतर त्यांनी काही गुन्हा दाखल न केल्यामुळे SP साहेबांकडे त्यांना मी अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची पोच पण पावती माझ्याकडे आहे.
जर तुम्हाला न्याय जर नाही मिळाला तर पुढली काय तुमचं काय पाऊल काय?
मला जर 2 ते 3 दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर मी उपोषण करून आत्मदहन करणार.
तुमची जागेच्या शेजारी त्यांची जागा आहे का ज्यांनी तुमचं शेड पाडलंय ते?
नाही, त्या गटामधल्या पोट हिश्श्यामध्ये त्यांच्या जागेचा उल्लेख आहे आणि त्यांनी माझ्याच जागेच्या चतुर्सीमा टाकून खरेदी खत केलं आहे साधारणतः 3 ते 4 महिन्यापूर्वी.
मग
तुम्ही एक वर्षापूर्वी घेतला, त्यांनी 3 ते 4 महिन्यापूर्वी घेतला.
हो.
तुम्हाला देणारा जो आहे त्याने फसवणूक केली असं म्हणायचं?
नाही, देणाऱ्याकडे त्याची जी कमी काही 27 गुंठे घेतली होती ती त्यांच्याकडे शिल्लक होती. देणाऱ्याचे मूळ सातबारा शिल्लक होती, त्यांनी ती विकलेली.
मग यांनी मध्येच कसं काय अधिकार लावला तुमच्या जागेवर?
त्या जागेमध्ये एक 10 ते 12 लोकांचं गट गट क्रमांक 985/1, त्यामध्ये त्यांची नावं होती. त्यांनी ती जागा नितीन पाचरणे, अनिल पोटावळे यांना विकली आणि त्यानंतर त्यांनी त्या जागेची खरेदी खत करताना माझ्या जागेची चतुर्सीमा टाकल्या आणि मग ते म्हणतात की ही माझी जागा आहे.
त्यांच्याकडे तसले काय कागदपत्र वगैरे?
त्यांच्याकडे खरेदी खत आहे. त्यांच्या माझी जागा आहे, त्याच जागेची खरेदी खत त्यांच्याकडे आहे.
तुमच्या जागेचं त्याच नावाचं.
माझं एक वर्षापूर्वीच खरेदी खत, त्यांचं 3-4 महिन्यापूर्वीच.
मग याच्याविषयी काही न्यायालयामध्ये दाद मागितली का तुम्ही?
न्यायालयाकडे अजून दाद मागितली, अजून पोलीस स्टेशनला दाद मागतोय. जर पोलीस स्टेशनला दाद नाही दिली तर शेवटी मला पण न्यायालयामध्ये जायला लागेल.
तुमच्या नावावरती ती जागा असताना त्यांचं नाव कोणी लावून दिलं त्याच्यावरती?
माझे ज्या नाव माझ्या नावावर समोरची जागा आहे, तो माझा गट नंबर वेगळा आहे, त्यांचा गट नंबर वेगळा आहे. त्यांनी 3-4 महिन्यापूर्वी खरेदी खत केलं होतं. त्यानंतर मला सांभाळल्यानंतर मी तलाठी ऑफिस आणि सर्कल ऑफिस यांना अर्ज दिला होता की त्यांनी माझ्या जागेच्या चतुर्सीमा टाकून नोंद केलेली, खरेदी खत केलेलं आहे, त्यांची नोंद होता कामा नये किंवा त्यांची नोंद कॅन्सल करावी. परंतु 3-4 महिन्याच्या निकालानंतर सर्कलने त्यांच्या बाजूने निकाल देऊन टाकला आणि मला जो अपील पिरियड पाहिजे होता प्रांत ऑफिसला पुन्हा अर्ज करण्यासाठी, दाखल करण्यासाठी, त्यांनी तुम्हाला अपील पिरियड दिला नाही. त्यांनी
त्याच्यामध्ये पाहिलं तर तुम्ही 27 गुंठ्यासाठी तुमची लढाई, पण याच्यामध्ये 15 गुंठे तुमच्या नावावर आहेत, बाकीचे 12 गुंठे पार्टनरच्या नावावर.
पार्टनर्स
मग पार्टनरचा काहीच आक्षेप नाही याच्यावर.
पार्टनरचे सर्वस्व आक्षेप आहे, लेकिन परंतु त्यांच्या मुलीचं ऑपरेशन असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही. ते त्यांना मी फोन, त्यांचा फोन पण आला होता मला, जर वेळ भेटला तर आवाजून येतो, पण पुण्याला ते पुण्याला राहतात, ते वेळावर येऊ शकले नाही.
पार्टनर पोलीस स्टेशनला होते का ज्या घटना तुमच्यासोबत होत्या त्यावेळी?
घटना घडली त्या दिवशी आले होते.
बाकी पोलीस स्टेशन
ते राहायला पुण्यालाच असल्यामुळे प्रत्येक वेळेस त्यांना येणं शक्य नाही. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ते आले होते.
याच्यावर शिरूर पोलीस स्टेशनच्या कारभाराबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
शिरूर पोलीस स्टेशन त्यांना रिक्वेस्ट करून सुद्धा ते गुन्हा दाखल करत नाही. आज जी काही पत्रकार परिषद घेतली गेली याच्यामध्ये माझं एवढंच मानणं आहे की त्या जागेमध्ये माझी जी काही घरं होती ती घरं जेसीबीने उद्ध्वस्त करून टाकलेली आहेत. त्यामुळे ते जेसीबीवरती गुन्हा दाखल करून आणि त्या ज्या लोकांनी ते घरं पाडण्याचा प्रयत्न केला, पाडून टाकली, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
तर असं म्हणणं आहे गोविंद वाघमारे यांचं की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी शिरूर पोलीस स्टेशन हे काम करत नाही असं यांचं म्हणणं आहे. याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.